नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण iyatta 7वी विषय इतिहास व नागरिकशास्त्र, नागरिकशास्त्रातील दुसरा पाठ संविधानाची उद्देशिकाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, शोधा आणि लिहा. तक्त्याचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पुढे दिलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. त्यामधील पहिला आहे, देशातील सर्व नागरिकांविषयी आणि परस्परांविषयी आत्मीयतेची भावना असणे. उत्तर, बंधुभाव. दुसरा आहे, राज्यकारभाराची सत्ता लोकांच्या हाती असणे. उत्तर, लोकशाही. तिसरा आहे, उद्देशपत्रिकेलाच म्हटले जाते. उत्तर, सरनामा. चौथा आहे, सर्व धर्मांना समान मानणे. सर्व धर्मांना समान मानणे म्हणजे धर्मनिरपेक्ष. प्रश्न 2, लिहिते होऊया. 1. धर्मनिरपेक्ष राज्यात कोणत्या तरतुदी असतात? उत्तर, धर्मनिरपेक्ष राज्यात राज्यातील सर्व धर्मांना समान मानले जाते. कोणत्याही एकाच धर्माला राज्याचा धर्म मानला जात नाही. नागरिकांना आपल्या धर्माचे पालन करण्याची मुभा असते. नागरिकांमध्ये धर्माच्या आधारावर भेदभाव करता येत नाही. 2. प्रौढ मतदान पद्धती म्हणजे काय? उत्तर, वयाची 18 वर्ष पूर्ण करणाऱ्या सर्व भारतीय नागरिकांना मतदान करण्याचा जो अधिकार देण्यात आला आहे त्यालाच प्रौढ मतदान पद्धती असे म्हणतात. हा अधिकार देताना त्या व्यक्तीचे शिक्षण, जात, धर्म इत्यादी कोणत्याही बाबी विचारात घेतल्या जात नाही. राज्यकारभारात भाग घेण्याचा सर्वांना समान हक्क असावा हा त्यामागचा उद्देश असतो. 3. आर्थिक न्यायामुळे नागरिकांना कोणते हक्क मिळतात? उत्तर, भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना भेदभाव न करता आर्थिक न्याय दिलेला आहे. या न्यायाप्रमाणे प्रत्येक नागरिकाला स्वतःचे व कुटुंबाचे पालनपोषण करण्यासाठी उपजीविकेचे साधन मिळवण्याचा हक्क देण्यात आला आहे. दारिद्र्यामुळे निर्माण होणाऱ्या भूक, उपोषण अशा समस्या देशात असू नयेत हा यामागचा उद्देश आहे.
4. समाजात व्यक्तिप्रतिष्ठा कशी निर्माण होईल? उत्तर, प्रत्येक व्यक्तीला त्याची जात, धर्म, वंश, पैसा इत्यादीवरून नव्हे तर माणूस म्हणून सन्मान मिळणे म्हणजे व्यक्तिप्रतिष्ठा राखणे होय. जेव्हा प्रत्येक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा आदर करून तिच्या स्वतंत्र असण्याचा सन्मान करील तेव्हा समाजात व्यक्तिप्रतिष्ठा निर्माण होईल. समाजात सर्वांनी एकमेकांशी आदराने आणि सन्मानाने वागले पाहिजे. प्रश्न 3. आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण कशा प्रकारे केला पाहिजे? तुमचे मत लिहा. उत्तर, नागरिकांना आपला सर्वांगीण विकास करता यावा यासाठी संविधानाने आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे. म्हणून नागरिकांनी आपला विकास करावा. समाजातील चांगल्या वाईट घटनांवर आपले विचार मांडावे. समाजाला काही देता आले तर प्रयत्न करावा. परंतु स्वातंत्र्य म्हणजे आपल्या मनाला वाटेल ते करणे नव्हे. मला स्वातंत्र्य हवे तर ते दुसऱ्यालाही असले पाहिजे याची जाणीव ठेवली पाहिजे. म्हणून समाजातील दुर्बल लोकांचे स्वातंत्र्य आपण जपले पाहिजे. सण उत्सव असो, सार्वजनिक सभा संमेलने असो, वाहतूक असो, सर्व ठिकाणी आपण नियमांचे पालन केले तरच प्रत्येकाच्या स्वातंत्र्याची जपवणूक होईल असे मला वाटते. प्रश्न 4. संकल्पना स्पष्ट करा. 1. समाजवादी राज्य. उत्तर, समाजवादी राज्यात देशातील संपत्तीवर सर्वांना समान हक्क असतो. समाजवादी राज्यात समाजात गरीब व श्रीमंत यांच्यात मोठी दरी नसते. भारतीय संविधानाने लोकशाही समाजवादी राज्याची संकल्पनेचा स्वीकार केला आहे. देशातील संपत्तीचे काही व्यक्तींच्या हाती केंद्रीकरण होणार नाही याची काळजी समाजवादी राज्यात घेतली जाते. 2. समता. उत्तर, संविधानाच्या उद्देशपत्रिकेने भारतीय नागरिकांना समतेची हमी दिली आहे. सर्वांना आपल्या विकासाच्या संधी समान असतील. व्यक्ती व्यक्तीत उच्च नीच, श्रेष्ठ कनिष्ठ असा भेदभाव न करणे म्हणजे समता होय. जात, धर्म, वंश, जन्मस्थान इत्यादींवर आधारित भेदभाव न करता माणूस म्हणून सर्व माणसे समान आहे. 3. सार्वभौम राज्य. उत्तर, एखादे राज्य परकीय सत्तेच्या नियंत्रणाखाली नसणे म्हणजे सार्वभौम राज्य होय. सार्वभौम राज्याला राज्यकारभार करण्याचा सर्वश्रेष्ठ अधिकार असतो. सार्वभौम राज्यात जनता सार्वभौम असून कायदे करण्याचा अधिकार जनतेच्या प्रतिनिधींना असतो. ब्रिटिशांची राजवट संपुष्टात आल्यावर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत हे सार्वभौम राज्य बनले.
4. संधीची समानता. उत्तर, भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेने संधीची समानता मान्य केली आहे. प्रत्येक नागरिकाला विकासाच्या समान संधी दिलेल्या आहेत. या संधी उपलब्ध करून देताना नागरिकांस त्यांची जात, धर्म, भाषा, प्रांत इत्यादी बाबतीत व्यवहार केला जाणार नाही याची खात्री दिली आहे. प्रश्न 5. भारतीय संविधानाच्या उद्देशपत्रिकेत कोणकोणत्या महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख केला आहे? उत्तर, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची सुरुवात आम्ही भारतीय लोक या शब्दांनी होते, तर शेवट जनतेचे हे संविधान स्वतःच अर्पण या शब्दांनी होते. आपण सर्व भारताचे नागरिक असून आपणाला न्याय, स्वातंत्र्य आणि समता हे उद्दिष्ट साध्य करायची आहेत याची हमी दिलेली आहे. भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. व्हिडिओच्या शेवटी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाठावर आधारित टेस्टची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि ती टेस्ट सोडवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.